म्हणजे ज्या प्रक्रियेमधनं ते मूल जातं तिथपर्यंत ते ऍक्शन घ्यायला, ती प्रक्रिया काय आहे नेमकी हे समजून घ्यायला पाहिजे. की अपयश आहे म्हणजे अपयश म्हणजे it's okay, I have not succeeded in this attempt, that's it. That's even doesn't mean that की you will be always failure, असं काही नाहीये. या वेळेला मला हा माझा परफॉर्मन्स हा किंवा मला हे अपयश आलं, इतकंच त्याच्याकडे बघता येणं कुठल्याही आयुष्यातल्या अपयशाकडे. म्हणजे अपयश ही गोष्ट म्हणजे जरी ते सगळे म्हणत असले यशाचा टप्पा आहे वगैरे, ते अपयश आल्यानंतर काहीही फिलॉसॉफी सुचत नाही. त्यावेळी फक्त एवढंच आपल्या स्वतःला सांगायचं की ठीक आहे, ओके, हा हे आलेलं आहे अपयश आणि मला मी अनालाइज करतो कशामुळे आलंय, काय आलंय, let me check it out, आणि मला हे अपयश स्वीकारायचंय, let it be. आणि ते कसं स्वीकारायचंय की मला स्वतःला अपयशी न लावता मला त्या परफॉर्मन्सला अपयश लेबलिंग, आम्ही जे सांगतो ना प्रॉब्लेम ब्लेम, म्हणजे सेल्फ ब्लेम कडे नाही येता कामा, मी अपयशी आणि मला अपयश. म्हणजे आम्ही ते छोटे छोटे काउन्सिलिंग सेशन्स मध्ये जी मुलं येतात माझ्याकडे त्यांना आम्ही असे छान छान एक्सरसाइजेस देतो, म्हणजे असे की ओके, म्हणजे सेल्फ ब्लेम कुठं आला की त्याच्यात म्हणजे मी अपयशी का मला आलेलं अपयश, असं म्हणजे.